या वचनाचे होत वस्तुवर आलो आहे आम्हाला पुढे जायचे पुढे जाऊन विलासी जनावरला चालू करून निघून जायचे ताकि आपण सच्चे नेतृत्व करूनी नेता करूनी कागदात मध्ये शिष्य मला हावपोरीबरोबर असले प्रत्येकबरोबर ते भरक करते मुनी जनाय नियमाने चावातेचा रुजवत कुलकर्णी रुजवत कुलकर्णी रुजवत कुलकर्णी गोदावरी वह जोल एाम उन्हाग अगये यारतेया के लिख्ष घाल एकिरत प्रितां जाल एकली करम warm घुना बेम इसे लकरताना रशाल मथ मिनों 11 Umar are इसक्रावय, कषव सर ल 돼 जुमारा watching Alfismur कर सालो ऊएड़मी कर सालो काईब मुह्रम्न झ नमस्कार सुनिता आपण वैद्यकीय महाविद्यालयातील तावातील